Palghar news network हे चॅनल पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत लोकप्रिय असं चॅनल आहे. प्रितेश ना, प्रितेश पटेल हे त्याचे मालक आहेत आणि मुख्य त्याचे एडिटर आहेत आणि संपूर्ण त्या जिल्ह्यामध्ये अत्यंत लोकप्रिय असणार अशा पद्धतीचं न्यूज नेटवर्क आहे. जिल्ह्यामधल्या ज्या समस्या आहेत, आदिवासींच्या समस्या, दलितांच्या समस्या, शेतकऱ्यांच्या समस्या, बेरोजगारांच्या समस्या, महिलांच्या समस्या, युवा लोकांच्या समस्या, या संबंधामध्ये सातत्यानं आपली भूमिका मांडणारे असं न्यूज नेटवर्क आहे. आणि देशभरातल्या, महाराष्ट्रातल्या, जगभरातल्या ज्या बातम्या आहेत, ज्या घडामोडी घडत आहेत, त्यासुद्धा बातम्या या पालघर न्यूज नेटवर्कमध्ये येत असतात आणि अत्यंत पॉप्युलर असणार अशा पद्धतीचं हे पालघर न्यूज नेटवर्क आहे. मी या चॅनलला माझ्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. आणि अलीकडे जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, सोशल मीडिया जो आहे, तो अत्यंत एवढा स्ट्रॉंग आहे. त्या जगामध्ये काही घडलं तर ताबडतोब त्याची न्यूज, त्याचे फोटो ताबडतोब पाहायला मिळतात. त्यामुळे नवीन युगामध्ये आपण प्रवेश करतो आहोत आणि आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की भारताची जी टेक्नॉलॉजी आहे, ही जगातल्या अनेक टेक्नॉलॉजीशी कम्पॅरिझन करताना ही फार उंच उंच अशा जागेवर जाऊन पोचत आहे. भारताचं नाव जे आहे ते नाव जगभरामध्ये होत आहे. G20च्या माध्यमातून भारताचं नाव सगळ्या जगभरामध्ये झालं. आणि माननीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना मीडियाशी आमचा सातत्यानं संवाद असतो आणि मीडियाला पूर्णपणे मदत करण्याची भूमिका आमची असते. पत्रकारांवरती ज्या ज्या वेळेला अन्याय होतो त्या त्या वेळेला आम्ही आवाज उठवलेला आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी. आणि म्हणून आज या ठिकाणी भारताच्या अमृत महोत्सवाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या दिव्यांगजनांच्या कार्यक्रमाला, त्याचबरोबर नरेंद्र मोदींचा जो आज वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमाला आज मी डहाणूमध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये आलो होतो. आणि या ठिकाणी आल्यानंतर जो हा आदिवासी जिल्हा आहे, या आदिवासी समाजाला न्याय मिळणं अत्यंत आवश्यक आहे. कालच मी छत्तीसगड जिल्ह्यामधल्या रायगड या जिल्ह्यामध्ये होतो आणि त्या ठिकाणी गोंड समाजाचा जो राजा आहे, चक्रधर राजा, त्यांना संगीताचं फार वेड होतं. ते तबला वाजवायचे आणि आपल्या या दरबारामध्ये अनेक वेळेला कथ्थक डान्स आहे, संगीत आहे, ते ठेवायचे.
त्या चक्रधर महोत्सवाच्या निमित्ताने मला त्या ठिकाणी काल बोलावलं होतं आणि मी 15 तारखेला मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. आणि हे जो गोंड राजा आहे, त्यांनी 300 वर्षापूर्वी ते चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अहेरीमधून ते तिकडं गेले आणि ते मूळ निवासी चंद्रपूरचे आहे, आदिवासी समाजाचे ते राजे आहे. आणि त्यांनी सगळा इतिहास आम्हाला सांगितला. त्या राजमातांना मी जाऊन तिथं भेटून आलो आणि राजे ते देवेंद्रजी जे आहे ते सुद्धा माझ्यासोबत राज्यसभेमध्ये आहे. आणि अशा पद्धतीनं आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि आदिवासी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी बिरसा मुंडांनी ज्या पद्धतीनं फार मोठा संघर्ष केलेला आहे, आदिवासी समाजाला न्याय मिळाला पाहिजे. हा आदिवासी म्हणजे मूळ निवासी तो इथला आहे, त्या माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी नक्की मी प्रयत्न करत राहणार आहे. मी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून मी नक्कीच आदिवासी समाजाच्या अनेक प्रश्नांच्यासाठी नक्की मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं या पालघर न्यूज नेटवर्कला मी माझ्या वतीने सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा अध्यक्ष म्हणून आणि आदिवासी समाजाचा मित्र म्हणून मी आपल्या पालघर न्यूज नेटवर्कला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नरेंद्र मोदीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना सुद्धा मी त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा भविष्यकाळ आहे तो अजून त्यांचा फार उज्ज्वल असेल, चौथ्यांदा ते प्रधानमंत्री बनतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.